Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात 3 वर्षीय प्रज्ञा या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराचे प्रतिध्वनी आता राज्यभर उमटत आहे. समाज मनाला हादरवून टाकणाऱ्या या घटनेविरोधात सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या निषेधाचीच एक झलक अमरावतीत पाहायला मिळाली. युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने राजकमल चौक येथे मेणबत्त्या पेटवून कुमारी प्रज्ञाला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अत्याचाराच्या भीषण घटनेविरोधात शांत पण प्रभावी आंदोलन करत नागरिकांनी समाजाची वेदना व्यक्त केली. युवा स्वाभिमान पक्षाने या प्रसंगी प्रशासनाकडे ठाम मागणी केली की या अमानुष कृत्याला जबाबदार असलेल्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी आणि अशा घृणास्पद कृत्याची पुनरावृत्ती थांबविण्यासाठी कायदा अधिक कडक करण्यात यावा. या श्रद्धांजली कार्यक्रमाला युवा स्वाभिमानचे मार्गदर्शक सुनील राणा तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेणबत्त्यांचा प्रकाश प्रज्ञासाठी न्याय आणि समाजासाठी सुरक्षितता या दोन भावना तीव्रतेने व्यक्त झाल्या. अमरावतीतील हे आंदोलन राज्य सरकार आणि यंत्रणेला दिलेला एक स्पष्ट संदेश आहे. अल्पवयीन मुलींवरील अत्याचार सहन केले जाणार नाही आणि आरोपींना कोणतीही दया दाखवू नये.
छोट्याशा लहान बाळाला ज्या नराधमानं त्या ठिकाणी कृत्य केलं आणि अशा नालायक मुलाला त्या ठिकाणी काय म्हणावं या शब्दामध्ये, त्या ठिकाणी आम्ही प्रज्ञाला तर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोच, परंतु शासनाकडे आमची या ठिकाणी मागणी आहे की ज्या नराधमानं हे कृत्य केलं त्याला भर चौकात गोळ्या घालून फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. ही आजच्या श्रद्धांजली निमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी आवर्जून सर्व मागणी करतो.
मालेगावमधील डोंगराळे या गावातील छोटीशी यज्ञा ही सर्वांचीच मुलगी होती आणि अशा नराधमाला, राक्षसी प्रवृत्तीच्या व्यक्तीला फक्त फाशी देऊन चालणार नाही, तर त्या मुलीला जेवढ्या वेदना झाल्या तेवढ्या वेदना त्या अन्याय करणाऱ्या व्यक्तीला, राक्षसी प्रवृत्तीच्या व्यक्तीला तेवढ्या वेदना झाल्या पाहिजे. अशी कठोर शिक्षा त्याला झाली पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे की अशा घटना नेहमी नेहमी वाढत आहे, तर अशा गुन्हेगाराला महिलांच्या ताब्यात द्यावं आणि रस्त्यावर त्याला जाळण्यात यावं, म्हणजे त्याच्या वेदना त्याला समजेल की त्या मुलीला किती वेदना झाल्या. एवढंच आमचं सर्वांच्या वतीने मागणं आहे.
आज भारतीय जनता पार्टी और युवा स्वाभिमान पार्टी की तरफ से जो मालेगांव में कृत्य हुआ 4 साल की लड़की के साथ, उसके लिए यहाँ सभी लोग यहाँ पे इकट्ठा हुए हैं श्रद्धांजलि देने के लिए. और हम सरकार से ये निवेदन करते हैं कि जल्द से जल्द फास्ट ट्रैक कोर्ट में उसको फांसी की सज़ा दी जाए और ऐसा घोर जो अपमान जो हो रहा है उसका बंदी लगे और ज़्यादा से ज़्यादा लोग इसके ऊपर दखल देके इसके ऊपर सरकार के ऊपर इसके ऊपर कड़क निर्णय लेने के लिए बोलिए.